यानंतर बातमी आहे देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात. फडणवीसांच्या पुण्याईने दादा सुरक्षित, अजित पवारांनी गमतीशीर किस्सा सांगितलेला आहे. फडणवीसांच्या पुण्याईने दादा सुरक्षित, अजित पवार यांनी या संदर्भातला एक गमतीशीर किस्सा सांगितलाय. अजित पवार यांनी या संदर्भातला एक किस्सा सांगितलेला आहे.
येताना हेलिकॉप्टरमधनं सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. अहो म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काही चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत सहा ऍक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस ऍक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही. अरे बाबा म्हणलं आता हे काय सांगतोय, एक तर पोटात गोळा आलाय, आज आषाढी एकादशी, सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतं मनात, आणि ह्या महाराजांचं आम्हाला उपदेश चाललेले होते, काही काळजी करू नका. आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते. ते म्हणले मला ह्याचा अनुभव आहे, माझे अनेक ऍक्सिडेंट झालेले आहेत, परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही. अशा पद्धतीनं बापदादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोचलेले आहेत. त्यांची पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे.